कोकण दिंडी आळंदीकडे मार्गस्थ, शेंडे कुटुंबाकडून बोरघाटात वारकऱ्यांचे स्वागत. कार्तिकी एकादशीनिमित्त रायगड आणि ठाण्यातून वारकऱ्यांच्या पायी दिंड्या आळंदीला ज्ञानेश्वर माऊलीच्या भेटीला जातात. या वर्षीही खालापूर, कर्जत, पेण, पाली, पनवेल, उरण या तालुक्यातून तर ठाणे जिल्ह्यातून अंबरनाथ, बदलापूर येथून पायी दिंड्या निघाल्या आहेत. कोकण दिंडीतील वारकऱ्यांना खंडाळ्याजवळ खोपोलीचे माजी नगराध्यक्ष रामदास शेंडे यांच्या वतीने पाणी आणि चहा नाश्त्याची व्यवस्था केली जाते. या दिंड्या बोंबल्या विठोबाचे दर्शन घेऊन खोपोलीत वास्तव्यास होत्या. सकाळी कोकण दिंड्या आळंदीच्या दिशेने मार्गस्थ झाल्या. खोपोलीमधून या दिंड्या बोरघाट, खंडाळा घाटातून पुणे जिल्ह्यात पोहोचतील.
ते ती सेवा करताना माझ्या धंद्यामध्ये मला प्रगती लाभली. मी राजकीयदृष्ट्या कुठली मला प्रगती व्हावी असं कधी अपेक्षा केली नाही, कारण देवाकडे मागताना, ईश्वराकडे मागताना आपलं स्वार्थाचं काय मागायचं नाही, आपलं कुटुंब ना आपल्याबरोबर असलेला समाज वाढीला लागावा हा त्यामागचा हेतू होता आणि म्हणूनच ही सेवा मी सुरू केलेली आहे आणि ती सतत सतत चालू राहावी. जे कुलदीप, केतन, माझ्या मुलांना, माझ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की ही परंपरा कायमची चालू राहिली पाहिजे आणि याच्यापेक्षा दुसरा आनंद जगामधला कुठला नाही असं मला वाटतं.
त्यानंतर अल्पहार करत असतात. तर वडिलांची संकल्पना म्हणजे ते मला वाटतं वारीला एकदा गेले होते आणि त्यांना असं लक्षात आलं की घाट चढून गेल्यानंतर इथं आवश्यकता आहे अल्पहाराची, तर त्यामुळे त्यांनी ती सेवा करण्याचं ठरवलं. तर आता ह्या वडिलांची जी काय सेवा करण्याची जी इच्छा आणि संकल्पना आहे ती आम्ही भविष्यात पूर्ण करूच. परंतु त्याचबरोबर माझी सुद्धा एक आमच्या लक्षात आलेलं आहे की वारकरी आपल्या इथून भरपूर जात असतात, दरवर्षी वर्षातून दोनदा जात असतात, दर दोन महिन्याला एक महिन्याला आपली तर साई पालखी जात असते, त्यानंतर एकविराची पालखी जात असते, गगनगिरी महाराजांकडे जात असते, अक्कलकोटला जात असतात. तर त्यांना कुठल्याही प्रकारची व्यवस्था खोपोलीत राहण्याची नसते. बरेचसे फोन इकडून तिकडून येत असतात की बाबा आमच्या पालख्यांची व्यवस्था कुठे होईल का. पण मग आता आमच्या माझ्या असं आमच्या डोक्यात आहे की संकल्पनेत की कुठेतरी हायवेवर एक चांगल्या प्रकारचं पालखी भवन हवं की जेणेकरून त्या पटांगणात चांगल्या प्रकारचं शौचालय, चांगल्या प्रकारचं जेवण कुठेतरी बनवता येईल, गरम पाण्याची सोय असेल, राहण्याची सोय असेल, की जेणेकरून त्यांचा प्रवास पुढचा प्रवास खूप सुखदायी होईल. तर ही संकल्पना भविष्यात होईल अशी मी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो.
बोरघाटाची अवघड वळणे चढून कोकण दिंडीतील वारकरी जेव्हा खंडाळ्याजवळ पोहोचतात तेव्हा त्यांना खोपोलीचे माजी नगराध्यक्ष रामदास शेंडे यांच्या वतीने पाणी, चहा आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली असते. रामदास शेंडे वारकऱ्यांची सेवा गेल्या वीस वर्षांपासून करत आहेत. आता त्यांच्या समवेत त्यांचे दोन्ही पुत्र कुलदीपक आणि केतन ही परंपरा पुढे चालवत आहेत. Pravin Jadhav, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.